या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वेंगुर्ला शहर, तालुका व sindhudurg जिल्ह्याला बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्र हे वेंगुर्ल्यामध्ये साकारलेलं आहे. आणि ही संकल्पना मुळात दोन वर्षापूर्वी ज्यावेळी नाथ पै कुटुंबियाने आमच्या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्यासमोर मांडली आणि त्यावेळी तत्कालीन खासदार विनायक राऊत साहेब, उदय सामंत साहेब आणि वेंगुर्ला नगर परिषदेचे त्यावेळची तत्कालीन सर्व बॉडी आणि मा-, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप या सर्वांनी या गोष्टीला प्राधान्य दिलं. आणि त्यावेळी जो पुस्तक प्रकाशन सोहळा बॅरिस्टर नाथ पै ज्या शाळेमध्ये लहानपणी शिकले ती शाळा नंबर एक या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळा नाथ पैंचं झाला आणि त्या सोहळ्याला नाथ पै कुटुंबियातील सर्व मंडळी उपस्थित होती आणि त्या मंचावरूनच सर्वांच्या करिता घोषणा करण्यात आली की जी जबाबदारी नाथ पै कुटुंबियाने या भागाचे आमदार म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून उदय सामंत यांच्यावर टाकली आणि ती जबाबदारी उचलून पुढच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ल्या शहरामध्ये बॅरिस्टर नाथ पैंचं या ठिकाणी सम-, समुदाय केंद्र हे आपण बांधू आणि त्याच्याकरिता कितीही निधी लागला तर तो, तो निधी आपण पालकमंत्री म्हणून उदय सामंत साहेबांनी देण्याचं मान्य केलं आणि या भागाचे आमदार म्हणून दीपकभाई केसरकरांनी सुद्धा सांगितलं की नाथ पैंच्या स्मारकाकरिता कितीही निधी लागला तर तो मी डी पी डी सीच्या माध्यमातून असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, आमदार फंडातून असेल, मी देण्याचं या ठिकाणी घोषित करतो. आणि अशा पद्धतीनं त्यावेळी जो संकल्प माननीय मंत्री महोदयांनी, आमदार साहेबांनी सोडला तो आज पूर्णत्वात नेत असताना सर्वांना आनंद होतो.
मी या संदर्भात नाथ पैजींच्या बॅरिस्टर नाथ पैजींच्या ज्या अदिती पै आहेत, त्या फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, त्या विस्तृतपणे आपणाला त्या संदर्भात माहिती देतीलच. मी फक्त एवढंच सांगेन की या मतदारसंघामध्ये आमदार साहेब आणि आताचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी जी विकास कामं केली, जी जी विकास कामं लोकांना अभिप्रेत अशी होती आणि ज्या विकास कामांच्या माध्यमातून या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या sindhudurg जिल्ह्याचं नाव महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट होईल आणि या केलेल्या विकासातून लोकांना रोजगार मिळेल, लोकांचं या ठिकाणी दरडोई उत्पन्न वाढेल, अशा पद्धतीच्या योजना, अशा पद्धतीचं विकासात्मक धोरण हे शेतकऱ्यांना असेल, महिला बचत गटांना असेल, मच्छीमारांना असेल, सर्व थरातील मंडळी सुखी होण्यासाठी, त्यांचं आरोग्य नीट राहण्याचे आरोग्य यंत्रणा असेल, या सर्व योजनांचं माहिती, या सर्व योजनांचं परिपूर्ण असं प्रस्ताव हा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून ठेवला. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ज्या ज्या खात्याच्या अंडर या स्कीम राबवल्या जातात त्या खात्याच्या प्रत्येक मंत्र्यांनी दीपकभाईंच्या कामाच्या माध्यमातून जो त्यांचा काम करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीला साजेसं असं प्रत्येकाने त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं. म्हणूनच आज गणपतीच्या या सर्व मोसमामध्ये आणि लवकरच आपल्याला सर्वांना माहिती आहे की विधानसभेचं निवडणूकसुद्धा येते, आचारसंहिता लागणार आहे. जी अनेक विकासात्मक कामं मंजूर झाली आहेत त्यांचं भूमिपूजन झालं पाहिजे. त्यांना प्रशासनामधल्या ज्या ज्या गोष्टी विकास कामं होण्यासाठी जी प्रोसिजर करावी लागते, एखाद्याचं एस्टिमेट असेल त्याची कागदपत्रे गोळा करणं, त्याला टी एस घेणं, त्याला प्रमा देणं, ते काम त्याचं टेंडर झालं पाहिजे, ते काम सुरू झालं पाहिजे, त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. या सर्व गोष्टी होण्यासाठी सातत्याने गेल्या पं दहा ते पंधरा दिवसापासून दीपकभाई मिटिंग घेत आहेत. या जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांना सातत्याने मंत्री महोदयांच्या समोर मंत्रालयामध्ये जाऊन सातत्याने त्याचा पाठपुरावा करतायत. या वेंगुर्ला शहरामध्ये आपल्याला जर माहिती असेल तर दोन अशी मोठी कामं सांगण्यासारखी आज आपण पाहतोय. त्याच्यामध्ये हे तर आहेतच बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्र, त्याचबरोबर पाणबुडीसारखा प्रकल्प गेले अनेक वर्ष या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये जो पेंडिंग होता, जो प्रलंबित होता, त्यालासुद्धा सुमारे पन्नास ते साठ कोटी एवढा निधी लागणार असता, तो सुद्धा पाणबुडीचा प्रकल्प या अर्थसंकल्पामध्ये आपण मंजूर करून घेतला दीपकभाईंनी आणि त्यालासुद्धा पुढच्या आठ आठ दहा दिवसामध्ये तो सुद्धा प्रकल्प सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला तालुक्यामध्ये शिरोडा या गावी आपणा सर्वांना माहिती आहे की ताजसारखा प्रकल्प गेले अनेक वर्ष प्रलंबित होता. गेले पंचवीस तीस वर्ष लोकांनी जमिनी देऊन सुद्धा प्रकल्पाला आज उद्या करता करता तीस वर्ष झाली, परंतु दीपकभाईंनी पुढाकार घेऊन त्या प्रकल्पाचं जवळजवळ परवानगीपर्यंतचं काम हे जवळजवळ आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि या प्रकल्पामुळे या वेंगुर्ला तालुक्याचा, या वेंगुर्ला शहराचा, या sindhudurg जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे अशा पद्धतीचा हा प्रकल्प आहे. सगळ्यांना या ठिकाणी कामं मिळतील, ते मग रिक्षावाले असतील, ट्रॅव्हल्सवाले असतील, गाडीवाले असतील, रोजगार युवक असतील, युवती असतील, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या वेंगुर्ल्याच्या परिसरामध्ये सुरू होतील. आणि अशा रीतीने पाणबुडी प्रकल्प आल्यामुळे मच्छीमार, आज आपण सर्वजण पेपराच्या माध्यमातून पाहतोय की प्रत्यक्ष मच्छीमारी कमी झाल्यामुळे त्यांच्यावरसुद्धा मोठं संकट येणार असं वाटत होतं, परंतु आज पाणबुडीसारखा प्रकल्प आल्यामुळे मच्छीमारांनासुद्धा आज प्रत्येक मच्छीमाराने आपल्या घरामध्ये एक दोन एक दोन क्वार्टर्स काढून आज पर्यटक त्या ठिकाणी येतात, त्याचा पर्यटकाचा आस्वाद घेतात आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये हा प्रकल्प समुद्रामध्ये होत असल्यामुळे समुद्राच्या काठापासून त्या ठिकाणी समुद्रात जाण्याकरिता जो एक डिस्टन्स असणार आहे एक चार किलोमीटरचा, त्या किलोमीटरमध्ये होड्या असतील, या होड्याने त्या ठिकाणी जातील, म्हणजे होड्यांचा धंदा होईल, लोक वेंगुर्ल्यामध्ये येतील त्यामुळे गाड्यांचा धंदा होईल, लोक त्या ठिकाणी त्याला वेटिंग करतील त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांचा धंदा होईल, स्टॉल धारकांचा धंदा होईल, म्हणजे एकावर एक असं अवलंबून असल्यामुळे सर्वांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची संधी प्राप्त होणार आहे. आणि यातूनच खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला शहराचा, या वेंगुर्ला तालुक्याचा आणि sindhudurg जिल्ह्याचा डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होणार आहे.
त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा आपण जर पाहिलं तर गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आज प्रशासक असल्यामुळे सातत्याने वेंगुर्ला शहरामध्ये आमचे शहर प्रमुख असतील, उमेश येरम तालुका प्रमुख असतील, या सर्वांनी सातत्याने प्रयत्न करून वेंगुर्ला शहरामध्ये एकही काम असं ठेवलं नाही की सातत्याने त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून, मग ते रस्ते असतील, लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी स्वच्छतागृहासंदर्भातले विषय असतील, गार्डन्स असतील, सर्व विषयावर भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, या सर्व व्यवस्था अतिशय चांगल्या राहण्यासाठी सातत्याने मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा याच्याकरिता चांगल्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीशी सल्लामसलत करून विचारविनिमय करूनच निर्णय घेत असल्यामुळे वेंगुर्ला शहराला सुद्धा चांगल्या पद्धतीचं विकासात्मक असं स्वरूप आलेलं आहे. याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही कुठे कमी पडू, व्यापाऱ्यांचा प्रश्न असतो, मच्छीमारांचा प्रश्न असतो, सातत्याने एक एक नवीन प्रश्न समोर उभ्या राहिल्यानंतर याच्यामध्ये काय करता येईल हे दीपकभाईंची चर्चा करून आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. शिवसेना पक्ष जरी असला तर शिवसेना भाजपच्या माध्यमातून आम्ही युतीमध्ये सरकारमध्ये असल्यामुळे सातत्याने पालकमंत्रीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निधी देतात आणि त्यांच्याशी या बाबतीमध्ये चर्चा केली जाते. म्हणूनच खऱ्या अर्थाने वेंगुर्ला शहराचा विकास होऊ शकतो. सर्वांचं सहकार्य अतिशय मोलाचं असतं आणि व्यापारी संघटना असेल, मच्छीमार संघटना असेल, सर्वजण या ठिकाणी प्रत्येक आपापला या ठिकाणी वेळ देऊन हे प्रयत्न करतात. म्हणूनच मी मला सांगावंसं वाटतं, भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला या वेंगुर्ल्याच्या विकासात्मक दृष्टिकोनातून जात असताना खऱ्या अर्थाने ज्या ज्या जे जे प्रश्न प्रलंबित असतील त्या प्रश्नांना लोकांशी चर्चा करून, त्या त्या भागातील त्या त्या लोकांशी चर्चा करूनच विकासात्मक अशी कामं भविष्यामध्ये सुद्धा आम्ही दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली, मग या ठिकाणी पालकमंत्री असतील, उदय सामंत साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही कामं करणार आहोत आणि त्याच्याकरता आम्हाला लोकांचं सहकार्य अपेक्षित आहे. मला खात्री आहे आमच्या शहराचे शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आमचे जिल्ह्याचे संघटक असतील, डुबळे सुनील डुबळे असतील, सर्वजण भाजपचे तालुका प्रमुख असतील, सर्वांचं सहकार्य या प्रत्येक गोष्टीला असतं आणि मला खात्री आहे यामुळेच ह्या विकासात्मक कामं पाहून लोक दीपकभाईंच्या मागे उभे राहतील आणि खऱ्या अर्थाने आपले प्रश्न हे आमदार म्हणून त्यांच्यासमोर सातत्याने मांडतात आणि ते सोडवतात याची मला खात्री आहे. म्हणूनच मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपल्यासमोर मांडू इच्छित होतो. याच्यानंतर मी पै मॅडमना विनंती करतो की त्यांनी आजच्या या उद्या होणाऱ्या जो उद्घाटन समारंभ आहे बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राचा, या संदर्भात आपणाशी बोल.
तुमचे धन्यवाद.
ठीक आहे.
मध्ये आमच्या घरी खूप असे फाईल्स होत्या, पुस्तकं होती, पेपर होते नाथ पैंबद्दल. तेव्हा मी विचार केला काय करायचं, हे आता हळूहळू खराब होत आहे, जुने पेपर निघून जाणार, कसं तरी प्रिझर्व करायचं. मी त्यावेळेला एका न्यूज मॅगझिनमध्ये मुंबईला पत्रकार म्हणून काम करत होते. तर लोकांनी सांगितलं नाहीतरी तू पत्रकार आहेस, पुस्तक लिही. तर पत्रकारिता वेगळी, पुस्तक लिहिणं वेगळं. तरीसुद्धा मी रिसर्च करायला लागले. त्यातून मला नाथ पै कोण आहे, गोष्टी ऐकलेल्या लहानपणापासून, पण नाथ पैंनी काय केलं हे समजायला लागलं. ते पुस्तक माझं पूर्ण झालं दोन हजार वीसमध्ये आणि मी ठरवलेलं इंग्लिशमध्ये लिहायचं, कारण जेव्हा मी शिकत होते शाळा कॉलेजमध्ये लक्षात आलं माझ्याबरोबरची लोकं होती त्यांनी नाथ पैंचं नाव पण ऐकलं नव्हतं. तो लॉकडाऊनचा काळ होता. दोन हजार वीसच्या तेवीस ऑक्टोबरला शरद पवार साहेबांनी ते पुस्तक लॉन्च केलं वाय बी चव्हाण सेंटरला. त्यांनीच प्रस्तावना पण लिहिली होती त्या पुस्तकाची. तेव्हा लोकांनी म्हटलं इंग्लिशचं पुस्तक छान झालं आहे, मराठीत अनुवाद करून घ्या. कोल्हापूरचे शिक्षक आहेत घोटगाळकर सर, त्यांनी अनुवाद केला. आणि दिवाळी होती मला वाटतं त्यावेळेला दोन हजार वीसची, आणि तत्कालीन खासदार विना विनायक राऊत साहेबांच्या मी घरी गेले मुंबईला त्यांना पुस्तक भेट द्यायला. तेव्हा म्हटलं मराठी पुस्तक पण लिहिते आणि मला वेंगुर्ल्याला त्याचा लॉन्च करायचं आहे. ते म्हणाले तुमचं जुनं काय घर आहे का वेंगुर्ल्याला, तिथे करायचं आहे का? म्हटलं कधीच नाही, आम्ही यायचो वेंगुर्ल्याला, पण मला स्वतःलाच माहीत नाही खरं घर कुठलं होतं. कारण सदतीस साली माझे आजोबा जे नाथ पैंचे मोठे भाऊ होते, ही सगळी भावंडं वेंगुर्ला सोडून त्यांचं घर त्यावेळेला काहीतरी दोनशे रुपयाला त्यांनी विकलेलं आणि बेळगावला गेले होते. त्यानंतर वेंगुर्ल्याला कधी कोणाचं घर नव्हतं. तेव्हा मी राऊत साहेबांना म्हटलं काहीच नाही आहे आमचं तिथे वेंगुर्ल्याला, पण एक शाळा आहे जिथे नाथ पै शिकलेले, तिथे आपण करूया प्रकाशन. तेव्हा केसरकर साहेब पण भेटले, त्यांना एवढंच म्हटलं की आमचं काहीच नाही वेंगुर्ल्याला, घर वगैरे काय नाही आहे. तर त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये त्यावेळचे पालकमंत्री उदय सामंत साहेब, केसरकर साहेब आणि विनायक राऊत साहेब या सगळ्यांनी दोन मोठ्या घोषणा केल्या. एक होती जे Sindhudurg चं चिपी विमानतळ आहे त्याला नाथ पैंचं नाव द्यायचा आम्ही प्रयत्न करणार. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने केसरकर साहेबांनी आणि सामंत साहेबांनी तो प्रस्ताव मंजूर करून घेतला. विधानसभेत, विधान परिषदेत सुद्धा तो पास झाला. आता दिल्लीत तो मान्यतेसाठी फक्त अडकलेला आहे. आणि दुसरी घोषणा केली की नाथ पैंचं जे जन्मगाव आहे तिथे आम्ही त्यांच्या नावाने स्मारक बांधू आणि समुदाय केंद्र बांधू. समुदाय केंद्र का, तर स्मारक कसा, असं स्मारक बांधून फक्त वर्षातनं दोनदा तिथे आपण स्मारक उघडायचं आहे नाही आहे. समुदाय केंद्र म्हणजे ते रोज वापरलं गेलं पाहिजे. असं करून हे दोन हजार एकवीसच्या सतरा जानेवारीला हे झालं. त्यावेळेची पूर्ण नगर परिषदेची जी बॉडी होती आणि वेगवेगळ्या प पक्षाचे ते लोकप्रतिनिधी होते, त्या सर्वांनी एकमताने मंजुरी दिली. जे त्यावेळेचे सी ओ होते त्यांची खूप मदत झाली, कलेक्टर मॅडम होत्या, सर्व अधिकाऱ्यांनी मदत केली.
सचिनजींनी तर खूप मदत केली सगळे निधी मंजूर करून घ्यायला. केसरकर साहेबांनी निधी दिली. डी पी डी सी जिल्हा नियोजन समितीच्या सर्व सदस्यांनी अगदी मोकळ्या मनाने निधी मंजूर केली आणि हे मला वाटतं दोन वर्षामध्ये पूर्ण बांधून झालं समुदाय केंद्र. इथे आता बांधून झालं, उद्या उघडणार आपण, पण त्यानंतर काय? तर नाथ पैंची जी विजन होती, आता नाथ पैंची नाथ पै एक समाजवादी नेते तर होतेच, पण त्या पलीकडे मला वाटतं ते एक समाजसेवक होते. त्यांना जनकल्याण ह्यावरच त्यांनी काम केलेलं. शिक्षण, आरोग्य या गोष्टींवर त्यांनी खूप काम केलेलं. तर आम्हाला तेच काम थोडं थोडा प्रमाणात पुढे न्यायचा प्रयत्न करायचा आहे. इथे निबंध स्पर्धा करणार मुलांसाठी, वक्तृत्व स्पर्धा, कारण नाथ पै एक उत्कृष्ट वक्त त्यांचं उत्कृष्ट वक्तृत्व होतं. नंतर इथे आरोग्य शिबिर करणार आपण, प्रशिक्षण युवकांसाठी ज्यांनी त्यांना रोजगार मिळेल त्यासाठी आपण स्किल्स ट्रेनिंग करणार आहोत. आणि ह्यासाठी ही संस्था कुठली एकटी काम करणार नाही, जी आमची नाथ पै फाउंडेशन आहे ते आम्हाला कोलॅबरेशनमध्ये काम करायचं आहे. डांटस साहेब ज्यांचं कॉलेज आहे, विक्टर डांटस लॉ कॉलेज, त्यांनी मला सांगितलं की त्यांचे शिक्षक आहेत, त्यांचे फायनल इयर स्टुडंट्स आहेत, ते महिन्यातनं एकदा इथे येऊन लीगल वर्कशॉप्स घेतील. उमेशजींचं शिक्षण संस्था आहे जिथे फिजिओथेरपी आणि नर्सिंग आहे, तर इथे आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत. या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण सर्वांचं कोलॅबरेशन पाहिजे ह्यासाठी. तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करीन की जितके नाथ पै प्रेमी आहेत किंवा कोकणवासी आहेत, वेंगुर्ल्याचे रहिवासी आहेत, त्यांनी सर्वांनी येऊन आम्हाला काही सूचना द्यायच्या असतील, सजेशन्स द्यायचे असतील तर द्यावे. आपण सगळ्यांनी मिळून इथून इथे काहीतरी चांगलं काम करू. धन्यवाद.
फोटो घेतला ना? फोटो घेतलाय.
ते दोन हजार बावीसच्या फेब्रुवारीमध्ये पाठवलेलं आहे. मी आताच एक महिन्यापूर्वी सामंत साहेबांना भेटले, कारण ते उद्योग मंत्रालयातनं गेलेलं आहे. ते म्हणाले मी फॉलोअप करतो सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीकडे, तर त्यांच्याकडनंच तो फॉलोअप होऊ शकतो, कारण महाराष्ट्राने ते क्लिअर केलेलं आहे. तर दोन वर्ष तो प्रस्ताव, तर आम्ही फक्त विनंती करू शकतो मंत्र्यांना आणि मग ते पुढे करतायत फॉलोअप. मी स्वप्न पण पाहिलं नव्हतं की इथे असं बॅरिस्टर नाथ पैंच्या नावाने काही असं केंद्र होईल. आणि जेव्हा ते सुरू झालं तेव्हा खूप आनंद झाला. आजसुद्धा आम्हाला फार बरं वाटतंय का सगळ्यांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी, खास करून केसरकर साहेबांनी, सामंत साहेबांनी हे आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि नाथ पैंची आठवण ठेवून हे केंद्र उभारलेलं आहे. नाथ पैंचं निधन झालं सेवन्टी वनमध्ये, त्याला आता जेव्हा त्यांनी घोषणा केली तेव्हा पन्नास वर्ष उलटून गेली होती, तरीसुद्धा इतके जुना इश्यू असूनसुद्धा त्यांनी नाथ पैंच्या नावाने त्यांच्या स्मरणार्थ हे केंद्र उभारायचं, स्थापित करायचं ठरवलं.
नाथ पैंचे दोन मुलं होती, त्यांना पण खूप आनंद झालेला, त्यांना यायचं होतं या ओपनिंगसाठी, पण गेल्याच महिन्यात त्यांच्या मोठ्या मुलाचं ची मृत्यू झाली, तर त्यामुळे त्यांचा दुसरा मुलगा येऊ शकला नाही, कारण त्यांचे काही तिथे आता कामं चालू आहे. पण उद्या आपल्याला ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर ते जॉईन करणार आहेत ओपनिंगला.
यांच्या जन्मगावी त्यांच्या नावाने एक कम्युनिटी सेंटर होत आहे. याचा आम्हा सर्व कोकणवासियांना आणि बॅरिस्टर नाथ पै प्रेमींना खूप मोठा आनंद आहे. आमचा हा आनंदाचा क्षण आहे. नाथ पैंच्या नावाने होत असलेल्या या कम्युनिटी सेंटरमध्ये पुढच्या काळात त्यांना अपेक्षित असलेला या जिल्हावासियांना शैक्षणिक ज्ञान, त्यांचा शैक्षणिक विकास झाला पाहिजे, ही जी नाथ पैंची भूमिका होती त्याच्या अनुषंगाने शैक्षणिक उपक्रम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनातून बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावाने असलेलं नर्सिंग महाविद्यालय, बॅरिस्टर नाथ पै फिजिओथेरपी महाविद्यालय, या महाविद्यालयाच्या मदतीने आरोग्य शिबिरं घेण्याचा प्रयत्न करू, आरोग्य शिबिरं घेऊ. त्याचबरोबर संसदीय कामकाज जे असतं त्याचे व्याख्यानं इथं आम्ही आयोजित करू. व्याख्याते इथं आणून त्यांच्या माध्यमातून इथल्या तरुण वर्गाला शैक्षणिक दृष्टिकोनातून संसदीय प्रणाली कशी असते त्या संदर्भात ज्ञान देण्याचा प्रयत्न करू.
कायद्याचं शिक्षण घेतलेलं होतं. ते कायद्यावर त्यांचा फार मोठा अभ्यास होता आणि आम्ही जे इन्स्टिट्यूट चालवतो, कायद्याचं इन्स्टिट्यूट चालवतो. आज गोरगरीब जनतेला त्यांचे न्याय हक्क माहीत नाही आहेत. शासनाच्या नवीन नवीन स्कीम्स आलेल्या असतात ज्या गोरगरिबांना अत्यंत फायद्याच्या असतात. त्याच्या विषयीचं जे लीगल अवेअरनेस आहे, लोकांमध्ये लीगल अवेअरनेसचं मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या कॉलेजचे जे सिनियर मोस्ट प्राध्यापक आहेत ते मोफत इथे येणार आहेत आणि ज्या ज्या गरजू लोकांना जी जी मदत कायद्याच्या संदर्भात लागणार आहे ती ती करण्याचा आम्ही या संस्थेला आमचा एम ओ यू झालेला आहे आणि त्या त्याप्रमाणे आम्ही ती मदत करणार आहोत. आदरणीय मगाशी ताईंनी म्हटल्याप्रमाणे पवारसाहेब हे अत्यंत नाथ पैंना मानणारे होते आणि त्यांचे जवळचे होते आणि मला एक आनंद वाटतो की या कार्यक्रमाला फाउंडेशन स्टोनच्या वेळी आदरणीय पवारसाहेबसुद्धा उपस्थित होते आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की जी जी मदत या संस्थेला लागेल त्या त्यावेळी आपण या संस्थेला मदत करायची आहे. आणि त्या त्या दिवसापासून आजपर्यंत ताईंनी जी जी आम्हाला जे जे उपक्रम सांगितले त्या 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 उपक्रमामध्ये आम्ही खारीचा वाटा उचलत आहोत आणि याच्यापुढे आम्ही आमची संस्था ही त्यानिमित्तानं या संस्थेला एक नेहमीच मदतीचा हात राहील एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
नाथ पै समुदाय केंद्र या वास्तूचा लोकार्पण सोहळा संध्याकाळी पाच वाजता वेंगुर्ला कॅम्प येथे होणार आहे. या समुदाय केंद्राचं उद्घाटन या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख उपस्थिती सन्माननीय दीपकभाई केसरकर, स्थानिक आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री हे असणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब हेही उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे लोकसभा मतदारसंघाचे, रत्नागिरी sindhudurg मतदारसंघाचे खासदार सन्माननीय नारायण राणेसाहेब, त्याचप्रमाणे नितेशजी राणे, निरंजन डावखरे आमदार, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे, वैभव नाईक आणि sindhudurg जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी सन्माननीय अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगरपालिकेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, प्रशासक हेमंत निकम आणि आमच्या बॅरिस्टर नाथ पै फाउंडेशनच्या कोकण डेव्हलपमेंटच्या अध्यक्षा अदिती पै आणि सर्व त्यांची सर्व त्यांची टीम आणि आम्ही ज्या ज्या नाथ पै प्रेमी आहेत त्या सर्वांना sindhudurg जिल्ह्यामध्ये निमंत्रण दिलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की उद्याच्या कार्यक्रमाला हे सर्वजण उपस्थित राहतील आणि अतिशय दिमाखदार असा हा कार्यक्रम होणार आहे. तरी मी या पत्रकार परिषदेच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी नाथ पै प्रेमींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.